नमस्कार. कोणत्याही क्षेत्राची माहिती असेल, तुम्हाला तुमच्यापर्यंत वेळोवेळी वर्तमानमध्ये पोचली पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला तुमच्यापर्यंत एक खरी माहिती, ॲक्युरेट माहिती तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्हाला ते नक्कीच त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर बघा मित्रांनो, यूट्यूबला तुम्ही असे भरपूर व्हिडिओ पाहिला असेल, त्या ठिकाणी व्ह्यूजसाठी खोटी माहिती पण देतात आणि खोटी माहितीचं जास्त व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्यांना सबस्क्राईब करतात. तर खोटी माहितीला बळी पडू नका. जास्त करून ग्रामीण भागामध्ये खोटी माहितीला जास्त ब बळी पडतात. तर माझं तर एकच रिक्वेस्ट आहे, माझं चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर मी या चॅनलच्या माध्यमातून एक पण अशी इन्फॉर्मेशन खोटी देत नाही. जी पण ॲक्युरेट आहे, जी लोकांपर्यंत पोचवायचे, वर्तमानमध्ये त्यांना कामात येणार आहे, तीच माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला काही डाऊट असतील तर ते डाऊट क्लिअर करून घ्यायचं असेल किंवा कोणताही प्रश्न असेल तुम्हाला, ते प्रश्न जर तुम्हाला मला कमेंट केलं कमेंट केले कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल किंवा तो मुद्दा जर मोठा असेल तर मी त्याच्यावर सविस्तर काही पाच मिनटाचे चार मिनटाचा व्हिडिओ तयार करेल आणि व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सर्व काही जे तुमचं सोल्युशन आहे, तुमचं जे प्रश्न आहे, क्वेश्चन आहे, ते क्वेश्चनचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, एकच काम करायचं आहे, व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणत्याही क्षेत्राची वेळोवेळी माहिती तुमच्यापर्यंत अपडेट मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत. दोन अंगणवाडी मदतनीस एका दिवशी नियुक्त झाल्या, शिक्षण समान, परंतु एक महिला विधवा आहे आणि वयाने लहान आहे. अशा परिस्थितीत प्रमोशन कोणाला मिळते, नियम काय सांगतात आणि सरकारचे ऑर्डर काय, हे आपण आज या तीस मिनिटाच्या सविस्तर व्हिडिओमध्ये पूर्णपणे समजून घेणार आहोत. व्हिडिओ जास्त लाँग नाही होणार, दहा मिनिटात मी सर्व संपवणार आहे. अंगणवाडीमधील प्रमोशन प्रक्रिया म्हणजे सेविका पदावर बढती. अनेक वेळा समान तारीख, समान शिक्षण आणि सारखेच काम करणाऱ्या दोन मदतनीसामध्ये प्रमोशन प्रश्न निर्माण होतो. मग कोणाला संधी मिळते हे फक्त वरून घेतलेले निर्णय नसून महिला व बालविकास विभागाचा स्पष्ट नियम आहे. चला ते समजून घेऊया. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या भरती व प्रमोशनासाठी दोन हजार सोळा, दोन हजार अठरा आणि दोन हजार वीसच्या जी आरमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले आहेत.
पहिलं, समान तारीख असल्यास शैक्षणिक पात्रता पाहतात. दुसरं, शिक्षण समान असेल तर वयोमा वयोमान पाहिले जाते. तिसरं, वय समान असेल तर जातीनुसार राखीव प्रवर्ग पाहिले जाते. आणि त्यानंतर विधवा, परित्यक्त, घटस्फोटित प्राधान्य यांना प्राधान्य आहे. त्यानंतर स्थानिक महिला आणि शेवटी ज्येष्ठता, कामाचा अनुभव. म्हणजे सरकारकडे प्रमोशनसाठी एक स्पष्ट क्रम आहे. इथे दोन महिलांची परिस्थिती अशी आहे. दोघींनी दोघींची नेमणूक एकाच दिवशी, शिक्षण समान, दोघींचा अनुभव समान. फरक असा की एक विधवा आणि वयाने लहान. मग प्रश्न, प्रमोशन कोणाला? जी आरनुसार सेविका पदासाठी प्रमोशन देताना विशेष प्राधान्याच्या गटात विधवा महिला यांना प्राधान्य दिले जाते. सरकारचे नियम स्पष्ट सांगतात की विधवा, परित्यक्त, घटस्फोटित या महिलांना संधी प्रथम दिली जावी. दुसरा, हा नियम अनेक भरती जा जाहिरात, जी आर आणि परिपत्रकामध्ये नमूद आहे. म्हणून विधवा असल्यामुळे तिला प्राधान्य मिळते. पण काही ठिकाणी एक शंका विचारली जाते, वयोमान मोठं असेल तर त्यांना प्राधान्य मिळतं का? उत्तर, भरतीत वयोमान पाहतात, पण प्रमोशनमध्ये विधवा प्राधान्य हा नियम वयोमानापेक्षा वरचा आहे. म्हणजे वयाने लहान असली तरी विधवा असल्यामुळे तिला प्राधान्य दिले जाते. तर या केसमध्ये स्पष्ट उत्तर, विधवा असलेल्या मद मदतनीसला प्रथम प्रमोशन मिळण्याची शक्यता जास्त आहे. नियम त्यालाच समर्थन देतात. प्रमोशन प्रक्रिया कशी असते? पहिलं, रिक्त सेवी सेविका पदाची जाहिरात. दुसरं, मदतनीसाकडून अर्ज. तिसरं, supervisor plus C D P O कार्यालय तपासणी. चौथं, शिक्षण, जॉईनिंग तारीख, प्राधान्य श्रेणी तपासणी. पाचवं, गुणांकन, मेरिट लिस्ट. सहावं, समिती निर्णय. सातवं, निवडपत्र. आठवं, प्रशिक्षण. नववं, सेविका म्हणून जॉईनिंग. या संपूर्ण प्रक्रियेत प्राधान्य गट हा सहभागी होणारा सर्वात महत्त्वाचा निष्कर्ष आहे. कधीकधी दोन्ही महिला दावा करतात, मग निर्णय असे घेतला जातो. जी आरनुसार लिखित कारण दाखवा नोटीस. दुसरं, दोघींची कागदपत्रे तपासात. तिसरं, समिती निर्णय देते. चौथं, अंतिम तक्रार जिल्हा महिला बालविकास अधिकारी डी डब्ल्यू सी डी ओकडे जाते. या संपूर्ण प्रक्रियेत पुन्हा विधवा गटाला वजन दिले जाते. काही महत्त्वाची सूचना: कागदपत्र योग्य ठेवा, मृत्यू दाखला, विवाह नोंदणी, ॲप ॲफिरफेश ॲफिर्मेशन. तिसरं, शिक्षण प्रमाणपत्र. तिसरं, अनुभव व हजेरी रजिस्टर. चौथं, ई ऑफिस रेकॉर्ड आणि चौथं, सेवा पुस्तिका, सर्व्हिस बुक. हे सर्व व्यवस्थित असेल तर प्रमोशन होण्याची शक्यता आणखी वाढते.
जर तुम्ही विधवा असाल तर नक्की अर्ज करा, नियम तुमच्या बाजूने आहेत. जर तुम्ही दुसरी महिला असाल हरकत दाखला करू शकता. दुसरं पण नियम विधवा महिलेच्या बाजूने असल्या असल्याने निर्णय बदलण्याची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, दोन मदतनीसामध्ये समान परिस्थिती ही विधवा महिलेला प्राध प्रमोशनमध्ये प्राधान्य दिले जाते, हा नियम आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.